पहिले तिथे तिथे काय टाकायला जाऊ नका आता सगळं.
ते फाडला नाही पिशवी. सगळं एकत्र मिक्स करायचं आणि त्या वांग्या छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे.
बोलतोय ना.
वेली ना खूप असा गोरफडतात नुसत्या. दिवस आपला जातो पण रात्र. तर सकाळी सकाळी आमच्याकडे रानाची साफसफाई चालू आहे, म्हणजे कामं साफसफाई करायची सुरुवात झालेली आहे. पाऊस भरला आहे भरपूर, कधी पण पाऊस पडेल. ऐकलं काय?
हम्म.
पाऊस पडणार आहे. कामं करायला घेतली की नेमका पाऊस पडतो.
करणार तर पडणार, करणार नसलो की नाही पडणार.
हा हा काय?
म्हटलं काम करणार तर तू पडणार.
हां तेच ना. आज ना समोरचं आपल्याला करायचं आहे, नारळाचं खतपाणी करायचं आहे, म्हणजेच मीठ वगैरे टाकायचं आहे. आपल्याकडे किती आहेत? पाच नारळाची झाडं आहेत. बघू जर का पावसाची कृपा राहिली तर होईल सगळं एकदम, नाहीतर मग जितकं होईल तितकं करायचं सावकाश. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता लाईट नाही त्याच्यामुळे घरात काही करू शकत नाही, म्हणजे घरातलं केलं, झाडू वगैरे काढून झाले, नाश्ता बनवायचा होता पण नको, अंधारात नाही जमणार. तर जरा कुणाच्या बाबांना मदत करते, रान साफ करतायत ना ते थोडंसं करूया आपण. पाऊस भरला आहे, कधी पण पडेल असं चिन्ह आहे. चला सुरुवात करूया.
खुरपं काय गरज नाही आहे. मोठा मोठा गवत आहे ना तो उपटून काढ, ठेव तिकडे पहिले. तिथे तिथे काय टाकायला जाऊ नका आता सगळं. तिथे त्या रोपा तिथे ठेव. हे हे बारके बारके राहिले ते उपटून काढ. हे राहिलेत ना, हे राहिलेत ना सगळे काढून टाक. तिथे फुलं आलेला मैदान ना, ते सगळं राहिलेलं काढून टाक. हे ते हे तिथं मध्ये हा फुलं आहे ते.
काढून फेकायचं कुठं?
अय्या
तू धारण खाली.
चल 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 चल, रान झालं कशाला, रान नाही करायचं. झालं काम करायच्या टायमाला रागाने आणि प्रेमाने, प्रेम करायच्या टायमाला हा.
आमचे चंगू मंगू बघा फिरून आलेले आहेत, भिजलेले आहेत दोघं जण पण, आणि एकमेकांना गळाभेट करतायत, म्हणजे त्यांची मस्ती चालू आहे. तिकडे आतमध्ये होते एक साईडला, मी म्हटलं आवाज कसला येतो, दोघं जण काय करतायत, तर इथे कोपऱ्यामध्ये दोघं जण खेळत होते, ते बघा कसे. <laughs> चला हात धुया, हात बघा ते घाण झाले.
ते बघ, फाडला नाही पिशवी. चला आमचा चहा पिऊन झाला आत्ताच. हे बघा कुणाच्या बघ कटिंग करतात फुलझाडांची. इथे फुलं काढ सगळे, ऐकलं काय? ते गुलाबा पण कापून टाक ना, ऐकलं का? झाले त्याला दोन तीन दिवस गुलाबाला फुलून, देवाला घालायला होतील. चला नाश्ता बनवूया. वाघ्या शेरूला पण खायला देते पहिला, ते कधीची वाट बघत होते मगाशी, खायला कधी मिळते. गॅस चालू आहे, गरम करत ठेवलं आहे सगळं. काय बनवायचं नाश्ता आज? रोज मला प्रश्न पडतो नाश्ता काय बनवायचा?
तूच बनवणार, तूच करणार आणि तूच देणार.
ए कोण नाही, बाईकचा आवाज आला. तर आता खूप वेळानंतर तुमच्याशी बघा बोलायला सुरुवात केलेली आहे. लाईट गेली होती कधीची लाईट गेलेली आहे, म्हणजे सकाळी मला वाटतं काहीतरी सहा साडेसहाच्या दरम्यान लाईट गेलेली. आत्ता मगाशी लाईट आलेली आहे साडे अकरा पावणे बाराच्या द दरम्यान. आणि आता जरा थोडासा फोन चार्ज करून घेतला आणि मग सुरुवात केली व्हिडिओला. बरीचशी कामं घरातली करून झाली आहेत. आता मी वाघ्या आणि शेरू यांचं अंथरूण बघा धुतलं आहे. मशीनला टाकायचं होतं पण लाईट नव्हती त्याच्यामुळे राहून गेला, हाताने धुवून घेतला. आता जरा स्पिन करून घेते पटकन. आणि जेवणाचं काम चालू आहे एकीकडे, भाजी करायची आज वांग्याचं भरीत करायचं आहे. तर झटपट तुमच्याशी ना भरीतची रेसिपी शेअर करते. म्हणजे असं खायची खूप इच्छा झाली. पाऊस सकाळपासून भरपूर पडतोय, नुसता चिरचिर चिरचिर पावसाची चालू आहे. आता पण चांगला असा भरपूर भरला आहे पाऊस, जोरदार सरी आता पडणार आहेत. एकदम अंधार केल्यासारखं झालेलं आहे. वारा पण भरपूर सुटला आहे. मुंबईला म्हणतात पाऊस नाही आहे म्हणून, पण आमच्या इथे भरपूर असा पाऊस पडतोय. तर चला, तर इथे बघा मी आता भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला झटपट साहित्य दाखवते. कांदा घेतला आहे चिरून, कोथिंबीर आहे, हा शेंगदाण्याचा कूट आहे, गरम मसाला, मीठ, हळद, तिखट मसाला आणि हे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे आणि ही वांगी. हे सगळं एकत्र मिक्स करायचं आणि त्या वांग्यामध्ये सगळं भरून घ्यायचं. छान होतं ना असे वांग्याचं भरीत, भरली वांगी, भरली वांगी, भरली वांगी आणि भरीत यातला फरकच मला कळत नाही. बऱ्याच वेळा सगळ्यांच्या कमेंट्स असतात की ताई याला भरली वांगी म्हणतात, भरीत असं नसतं. तर मला चुकायला होतंच. तर ही बघा ही छान अशी वांगी अशी भरून घेते फटाफट. भरली.
तर कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त, म्हणजे आपण जेव्हा भरली वांगी किंवा भरीत करतो तेव्हा तेल थोडंसं जास्त लागतं. तेल चांगलं असं गरम झालं की भरलेली जी वांगी आहेत ना ते तेलात सोडायची. एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता सगळं साहित्य आपण त्यात भरलेलं आहे, त्याच्यामुळे फोडणीसाठी असं वेगळं काही लसूण किंवा कांदा वगैरे असं काही टाकायची गरज नाही आहे. चांगलं असं परतून झालं का जो मसाला असतो तो पण म्हणजे उरतो बघा मसाला. हा मसाला थोडासा जास्त केला ना का चवीला एकदम भारी लागते ही भाजी. त्याच्यामुळे कधी पण मी हा जो मसाला तयार करते म्हणजे कांद्याचा वर जो मसाला आहे तो थोडासा जास्त करायचा, म्हणजे ग्रेव्ही टाईपमध्ये छान असं होतं. तर एक दोन मिनटं परतून घेतली, नंतर जरा झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एखाद मिनटं वाफ येऊ द्यायची. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे वाफेने ते पाणी बघा गरम होतं आणि सुटतं पाणी मग. आणि पुन्हा जरा मिक्स करून घ्यायचं आणि मग ते ताटात जे पाणी आहे गरम झालेलं ते त्या वांग्याच्या भाजीमध्ये टाकायचं आणि नंतर एक पाच ते सात मिनटं भाजी आपली शिजून जाते. स्लो गॅसवरती ही भाजी शिजत ठेवायची. चपाती आणि भाकरी ह्याच्याबरोबर ही भाजी खूप भारी लागते एकदम. चला आता भाजी बघूया उघडून. झाले एक पाच सात मिनटं झालेली आहेत. वाघे आणि शिवरायांना जेवायला दिलंय. वा वा मस्त बघा, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही भाकरीसोबत चपातीसोबत पण छान लागते, मस्त करून बघा. गॅस बंद करते आता. तर भाजी झाल्यानंतर लगेच आम्ही जेवण पण घेतलं आणि घरातली जी काही थोडीफार कामं होती ती सर्व करून झाली होती. बाहेर पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. म्हणजे सकाळी जे बागेतलं थोडंसं काम केलं ना तितकंच झालं आणि बाकीचं मग दिवसभर असं जास्त काही असं करायला नाही मिळालं काम. त्याच्यामुळे घरातलं जे काही काम होतं तेच मी सगळं आवरून घेतलं. इथे माझं किचन क्लिनिंगचं काम चालू आहे. भांडीवर सर्व घासून झाली होती.
ते घरात आहे. आला पाऊस.
काय नाही.
ओय भाग्या शेरू, मग कसे साधे भोळे बसलेत बनून. हां, दोघंजण आता इतकी मस्ती करून हां आत्ता इथे बसलेले आहेत, बाहेर राऊंड वगैरे मारून आलेत. शेरू, ए शेरणी, शेरणी पण लबाडे आणि वाघीण पण लबाडे. चला, कामं चालू झाले संध्याकाळची. पाऊस थांबलाय, पाऊस काही काम करून देत नाही, चालूच असतो. एक मिनिट जरा कुणालच्या मला हाक मारतात, त्यांचं काम चालू आहे तिथे. एक मिनटं बोला, रान साफ करतात.
ते वेली काढलीस का उचल,
कुठे टाकाय उचलून
बाहेर जाऊ दे सगळं
का?
कचरा, बाहेर जाऊ दे. किती कचरा जमा करशील तू, अजून लय कचरा निघणार. काय कचरा नुसतं झाडांवर टाकून टाकून काय ते
अच्छा ठीक आहे. आमच्या साफसफाई चालू आहे.
काय नारळ
नारळाची काढूया तिकडे, आपलं
सगळं उचल, सगळं उचल, सगळं ठेवू नको. आपण वेली सगळ्या काढायच्या.
ते वेली परत चार दिवसानंतर येतील, साफ करायला टाइम जाईल. काय काय वेलींचा वास बघ कसा येतो तो. ते गवत बघ, इथे सगळं मी क्लीन केलं होतं. काय तिथे दिसतंय का भाजी?
काय
नाही
भाजी आपल्या इथे लाल ही ना टाकला ना, वापरलं नाही आता.
हम्म. मोगऱ्याची फुलं सगळी तिकडे आहेत का मोगऱ्याची फुलं? समोर दिसतंय काय फुलं आज काढून काढून.
नाही दिसत नाही. दोन तीन ठिकाणी मच्छर चावतो.
त्याच्यासाठी फुल कपडे माझे बघ कसे फुल कपडे काय आपल्याला काय चावत नाही त्यासाठी. बरंचसं क्लीन झालं ना इकडचं. अहो, वेली वेली गेला तर किती स्वच्छ वाटतं बघ इकडचं.
तेच तर बोलतोय ना,
वेली ना खूप असं गोरफडतात नुसत्या. तर ही बघा थोडीशी टाकळ्याची भाजी आपल्याला रात्रीसाठी काढली, बनवूया. आता थोड्याशा मिरच्या काढते, फुलं आपली काढायची बाकी आहेत.
साफ करू ना
कुठला पायनॅपल?
तो तिकडला.
तो जगला आहे पण तिकडे अड अडचण किती आहे तिथं जायचं म्हटलं.
तेच तर म्हटलं त्याला तिकडं मातीचा भराव घातला ना, साफ करू.
तो ना तिकडनं काढूया आपण, ऐकलंच का?
नाही येणार आता तो, तुटेल तुटेल.
हा,
तो तुटला होता, तो परत जगलाय.
आणि बाहेरचं सगळं काम करून झालं बागेतलं. आम्ही आता आलो घरी. घरातलं पण दिवाबत्ती वगैरे करून झालं. आणि हे बघा, हे टी व्हीचं काम करायला आले होते. म्हणजे डिश बसवून घेतले. म्हणजे टी व्ही येऊन मला वाटतं दोन तीन दिवस झाले, पण टी व्ही काय चालू नाही केलं. म्हणजे डिश बसायची बाकी होती, तर आता आले होते ते. मला अशा कमेंट्स आहेत की ताई तुम्ही कोणता टी व्ही घेतला, कितीला घेतला, हे जरा सांगा आम्हाला. तर त्या सगळ्या गोष्टींना कुणाला माहिती आहे तर त्याच्याशी बोलून आहे ना सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेन लवकरच. काय झालं बछडिया, बाहेर चालू आहे काम, ते लावायचं टी व्हीचं. आणि हा घाबरले बोका. घाबरायचं नाही, काय नाही होत, मी आहे ना, आहे ना मी. बघा हात कसं लबाडा, घाबरायचे नाही, बस इथं गपचूप. फायनली टी व्ही बघा आमची चालू झालेली आहे. वायरिंगसाठी काहीतरी करायला पाहिजे.
हम्म, ते टेबल बिबल लावलं होईल.
काय मग कसं वाटतंय टी व्ही चालू झाली?
काय झालं, कसं वाटतं म्हणजे आता संध्याकाळ बोर नाही होणार.
सं हां, कंटाळा यायचा ना संध्याकाळचा खूप.
हम्म, संध्याकाळ बोर होणार नाही.
किती वर्षानंतर टी व्ही बघतोय आपण?
चार वर्षानंतर स्वतःची टी व्ही. चार काय जास्त.
लॉकडाऊनच्या नंतर आपली टी व्ही बिघडली माहिती आहे ना, बंद पडली, बंद होते.
लॉकडाऊन नंतर टी व्हीच नाही बघितली आपण.
हां, टी व्हीच नाही बघितलेली.
मग
मॅच पण आता हे फोनमध्ये कसे कसे बघायचे टाईमपास करायला
लॉकडाऊन नंतर टी व्ही आहे आपल्याकडे.
नाही ना.
आत्ता आपण टी व्ही बघतोय.
बरं झालं, पण
हम्म.
बरं वाटतंय ना खूप असं खूप दिवसानंतर, खूप दिवस कुठे, खूप वर्षानंतर टी व्ही बघतोय आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला असं भरपूर आनंद होतोय.
बरं.
आता टी व्हीचं काय आहे, कोणाला वाटतं काय टी व्ही असं पण वाटत असेल ना कोणाकोणाला.
आपल्याला कसं आपण चार पाच वर्ष टी व्ही बघितलेलीच नाही.
नाही नाही, आणि मेन ते टी व्हीचं जाऊ दे, पण काय आहे की मुख्य काय गोष्ट तर या जंगलामध्ये राहायचं नाही, ते घरं नाही, माणसं कमी, त्याच्यामुळे कुठेतरी पाहिजे मनोरंजन.
इथे कसं दिव दिवसभर काहीतरी हवं ना.
दिवसभर दिवस आपला जातो, पण रात्र नको वाटते असं. रात्री एकदम सात वाजून गेले का संपलं, मग मग कंटाळा येतो. त्याच्यामुळे टाईमपास पाहिजे काहीतरी.
एकदा काळोख झाला की काय होत नाही.
आणि आज बघा चालू झालेलं आहे आपलं, कॅबल लावून झालं आहे, त्याच्यामुळे बरं आहे आता. कुणालच्या बाबांना तर खूप चांगलं झालेलं आहे. खूप बोर व्हायचे ते, कंटाळून जायचे कधी कधी, ते इतके कंटाळायचे ना की सरळ ते ना झोपून जायचे मग. कारण मोबाईलमध्ये तरी किती राहणार ना, मोबाईलमध्ये पण बघा जास्त वापरला का डोळ्यांना पण त्रास होतो मोबाईलचा, त्याच्यामुळे कंटाळून मग ते झोपून जायचे. पण आता त्यांचा वेळ बऱ्यापैकी जाईल. तर चला, हां तेच जरा बरं वाटतं आता चालू झालं ते.
थोडा टाइमपास होईल. हम्म.
त्यांना असे ते प्राण्यांचे वगैरे असतात चॅनल, ते आवडतात. आणि मॅच, क्रिकेटप्रेमी आहेत, त्याच्यामुळे मॅच असली ना की जीव त्यांचा असा वर खाली वर खाली व्हायचा की मॅच चालू आहे, मला बघायला मिळत नाही आहे. थोडंसं जरा त्यांना हे वाटायचं. पण आता ठीक आहे, आता झालं आहे सगळं व्यवस्थित, हळूहळू सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत. <laughs> तर चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.